31 डिसेंबर 2025च्या सायंकाळी 7 ते 7:15 वाजताच्या दरम्यान कौशल घोम हनोतखेडा निवासी या युवकाचा रस्ता अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. कौशलच नाही तर 17 ते 18 जणांचा जीव या मार्गावर, या मृत्यू महामार्गावर गेला आहे. त्यानंतर आता संतप्त सावळी दातुरा आणि हनोतखेडा गाव निवासी लोक आज SDO कार्यालय येथे निवेदन सोपवण्यात आले आहे की आम्हाला इथे या मार्गावर स्पीड ब्रेकर लावून देण्याची विनंती त्यांना SDO साहेबांना करण्यात आली आहे. आता त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ याबद्दल आपण. आज आपण SDO साहेबांना सावळी दातुरा आणि हनोतखेडा ग्राम सर्व लोक निवेदन सोपलेलं आहे, काय मागणी करण्यात आली?
माझी एकच मागणी आहे त्यांना की राष्ट्रीय महामार्ग अकोला या रोडवर सर्वात जास्त ॲक्सिडेंट होत आहे. आतापर्यंत 25 ते 30 जीवितांची हानी झाली आहे. त्याकरिता त्यांनी प्रत्येक स्टॉपवर एक स्पीड ब्रेकर लावावे आणि जिथं निवारा नाही तिथं निवाऱ्याची व्यवस्था करावी आणि जिथं लाईट यारो आहे ते यारो कटरे हे यांनी लावावे असं माझं त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
आज सर्व हनोतखेडा, सावळी दातुरा, वडगाव आणि धोतरखेडा येथील सर्व नागरिक स्वयंपूर्तीने इथं हजर राहून त्यांनी आज सन्माननीय SDO साहेबांना आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की जो हा अंजनगाव ते paratwada ते अंजनगाव रोड आहे, या रोडवर आपल्या परतवाड्यापासून तर परसापूरमध्ये आता गेल्या एक महिन्यामध्ये 16 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आणि आता 31 तारखेला संध्याकाळी आमच्या क्षेत्रातील एक युवा उद्योजक, शेतकरी आणि एक हसतमुख चेहरा असा आमचा जवळचा सुमित घोम याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यापासून अनेक लोकांमध्ये हा रोष निर्माण झालेला आहे. तर लवकरात लवकर यावर प्रशासनाने काही ना काही कारवाई करावी, अन्यथा जन आंदोलन आम्ही उभं करू.
आज दिनांक 7 रोजी आम्ही निवेदन दिलेले आहे SDO साहेबांना, कारण की हा मार्ग जो आहे अंजनगाव ते अंजनगाव स्टॉप, paratwada ते अंजनगाव हा मार्ग यमदूताचा मार्ग झालेला असं मला वाटतं. कारण की या 1.5-2 महिन्यात 16-17 ॲक्सिडेंट होऊन मृत झालेले आहेत. त्याच्यातलाच आमचा लाडका सुमित घोम हा त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, क्षणातच झालेला आहे. आणि तिथे कुठलाही स्पीड ब्रेकर नाही आहे, कुठलाही लाईट्स नाही आहे, स्ट्रीट लाईट पूर्ण टोटली बंद आहेत, काळोख असतं पूर्ण. आणि सर्व गावं जे आहेत ते रस्त्यावरचे आहेत पूर्ण आणि शाळा कॉलेजेस आहेत पूर्ण. तर त्याच्यामुळे आम्ही आज निवेदन दिलेलं आहे साहेबांना. तसंच विजूभाऊंनी सुद्धा याच्या आधी 2024मध्ये कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि 2025च्या ऑक्टोबरला सुद्धा दिलेलं आहे आणि आज पुन्हा देत आहे आम्ही, पुनरावृत्ती करत आहोत आम्ही पण हे. आणि जर समजा याच्यानंतर जर काही झालं नाही, आम्ही 13 तारखेपर्यंत त्यांना अल्टिमेट दिलेलं आहे सर्वांना आणि आम्ही सर्वांनाच देत आहे, बांधकाम विभागाला सुद्धा देत आहे, पोलीस स्टेशनलाही देत आहे, कलेक्टर साहेबांनाही देत आहे, आमदार आणि खासदार साहेबांनाही देत आहे, मेळघाटातील केवळरामजी काळे यांना सुद्धा आम्ही लेटर देत आहे. जर यांनी कोणी जर ॲक्शन घेतली नाही तर 14 तारखेला आम्ही जन आंदोलन करू हे निश्चित आहे आमचं आणि आम्ही करणारच आहे. मग ते कुठल्याही स्तराला गेलं तर आम्ही त्याला माघार घेणार नाही आहे.